तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळ मी चालू केले गाजर बारीक चिरायला आणि ह्याच्यात गाजर आहे ते, हे गाजर घेतोय अशी आणि बारीक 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 चकट्या करतोय. तर ह्या तुम्ही काय करणार आहे, ह्या गाजरांची पावडर करणार आहे, पावडर. आणि पावडर करून त्याचं चूर्ण करायचं, त्यात काय काय टाकायचं आणि ते डोळ्यासाठी आपल्या चांगलं आहे. तर तुम्हाला सुद्धा बघायला मिळेल मी काय काय करतोय ते. पहिल्यांदा आता ह्याला बारीक चकत्या करून घ्यायच्या. थोडंसं मिक्सरमधनं काढलं तर जरा लवकर होईल आपलं, कारण ह्याला पावडर करायची आपल्याला. म्हणजे त्याचं पाणी ह्यातनं पटकन बाजूला काढायचं. तर इथं बारीक तुकडं करून मिक्सरमधनं काढून एका ताटात ठेवून त्याला सुकवायचं. सावली सुकवू नाही तर उन्हात सुकवू, एक ऊन देऊ आणि सुकलं की त्याचं चूर्ण करायचं. तर हे काम आपलं अर्धच राहिलं. जेवण करून घेतलं, आता गावात जायचं, तात्यांचं जेवण पण न्यायचं आहे आणि आपल्याला तिथं डाळ पण तुरी पण भिजू घालायचे ते, कारण की तूर डाळीच्या ऑर्डरी वरचीवर वरचीवर वाढायला लागले ते. क्षितिजला सांगितले गाई पाणी पाजायला, सावलीला बांधायला, पाजली त्यांनी पाय. आता फक्त खोंडाला पाणी राहिले पाजायचं. चला, हे झालं का तुझं? चला मग जाऊ गावात. आता तूर भिजू घालावं लागेल अजून आपल्याला.
हो, काही पैसे मोकळे.
घेतलं ते मी. पाणी न्यायचं आता आपल्याला तूर भिजू घालायला. तूर नीट केलेली आहे ना का?
हा, नीट केलेले आहे, तरी पण बारीक एखादी एखादी काडी येत असते. चाळणीने काढून टाकायची.
4-5 टाकावं लागतं. मी म्हणतो अजून तूर जाऊन आणतो थोडी.
नको आता, एवढीच भिजू द्या, परत अजून भिजू घालू.
नको.
त्याच्यात नाही दिसत, पण थोडे थोडे बारक्या काड्या अडचण्या वर येते, त्या काढून घ्यायच्या. कसं काय करता? पडायचं तवाच पडणार आहे तुम्ही काही जरी केलं तरी.
नाही, ते तूर ढवळून निघाल ना, काड्या कुडी बाहेर येतील वर येतील.
नाही, मी टाकताना थोड्या थोड्या टाकते.
बर,
छोटी आपली ही घेतली त्यांना टाकते.
येतो की पटापटा.
हा.
गाजरं चिरायचं बी आपलं अर्धच राहिलं. गावात गेलो परत, आता आलो, भूक लागली म्हणून एक गाजर घेतलं, गाजर खाल्लं आणि पाणी पिलो. पाणी पिलो की पाणी सपाक चूळ लागलं. गाजरावरनं कधी पाणी प्यायचं नाही, पाणी सपाक सपाक लागतं, तोंडाची चव निघून जाते. गुंज पाला खाल्ला की वरनं पाणी प्या, पाणी गोड लागणार तुम्हाला. ज्येष्ठ मधावरनं पाणी पिलं तरी पाणी गोड लागतं, हे असं आहे. पण काय झालं, जरा थोडंसं अंधार यायला लागले ते डोळ्याला, बसून उठलं की अंधार येते ते, ज्याचा अर्थ पाणी कमी पडायला लागले प्यायला. पाणी आता उन्हाळा वाढला ना, पाणी भरपूर प्यायला पाहिजे.
डॉन आमचा टायमाला येत नाही घरी. घरी आलं तर भाकर खात नाही, पण भाकर खात नाही.
नाही घरीच असतो ती. हा
मी काय केलं आयडिया, भाकर आणली, डॉनला दिले. डॉन म्हणला नको. त्याने असं केलं आणि बघलेलं झाला, इकडं आला वर. मग आता ही खायना म्हणल्यावर मी गट्टूला हाक मारली, गट्टूला हाक मारली, गट्टूला लांब दिसलं भाकर, गट्टू पळतच आला की त्याने वाच करणे एक भाकरीचा एक तुकडा तोडला की ह्याला लय राग आला.
अर्धी भाकरच. आणि आता ह्याला खाऊ वाटायला लागलाय.
मग ह्याला राग आला की गट्टूला म्हणलं थांब जरा, ह्याला खाऊ दे भाकर, बस खाली, झोप खाली. हा आज बघा ही गुन्ही बाळ आहे, उठ, गुड बॉय, तू काम ऐकल्याबद्दल तुला एवढी भाकर. आता ह्याला असं बारक्या लेकराला आपण कसं खाऊ घालतो तसं खाऊ घालावं लागते. अशी कुत्री आहे आमची. ही आहे बघा चांगली. बस खाली, झोप, उठ, झोप झोप झोप, उठ, गुड बॉय. असं काम ऐकल्यावर तर मला लय दया येते. गट्टू हे बघ, मोठ्याने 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 मोठ्याने, हा मोठ्याने, गुड बॉय. आता त्याला कळलं कुठं चुकत होता ती. मोठ्याने, गुड बॉय. ए भाकर आहे का अजून?
असेल असेल पण कुणाला जेवायचं असलं तर टाइम नाही आता जेवायचा पण.
असं ते परत करायचं. बस खाली, झोप झोप, उठ,
ए त्याला टाकली, त्याला नको लय टाकायला, पोट खराब होतं मग त्याला.
गुड बॉय. एवढा तुकडा
नाही आतली भाकरी नको त्याला.
मोठ्याने. हा आतनं भाकरी येते का नाही, डॉन वाट बघतोय इथं.
डॉनला टाकायची काय? डॉननी खाल्ली नाही, निघून चालला होता. आणि गट्ट्याला बोलवलं की त्याला कसा इसारा आला खायचा.
खाऊ दे ना, खाऊ दे ना, ही तर आहेच घरी.
आता करा की आता हातात भाकरी नाही, आता ऐकते का बघा.
काय ऐकतं? गुड बॉय, बस झोप झोप खाली, झोप, गुड बॉय.
वेळ लावला आता ऐकायला.
नाही ना, उठ, गुड बॉय. ती आपला गट्टू माझा दोस्त आहे जवळचा. डॉन बी आहे, पण डॉन काम ऐकणार नाही. डॉनला काम सांगितलं की मग असली लय आली लय गेली असं मला म्हणतो ती. अशी तुझ्यासारखी लय आली लय गेली, काम नाही ऐकणार मी कोणाचं. त्याचं नाव म्हणून डॉन ठेवलंय मी.
आणि एक सांगू, आल्यावर माणसं गट्टूला भेटे ती.
पण डॉन सगळ्यात खतरनाक आहे.
डॉन काय करतो माहितीये का, गोळात घेतो, गोळात असं गोल येडा मारतो.
हा डॉन चावाय जातो अंगावर. मला गट्टूचं काय नाही, गट्टू एकदा सांगितलं ना गट्टूला, गट्टूला एकदा सांगितलं गट्टू गप की लगेच ती गप शांत उभा राहणार, कुणाला भोकणार सुद्धा नाही.
गेला पाणी प्यायला तिकडं.
पण ह्याला जर नाही, हे ऐकत नाही, काय नाही ऐकत नाही, मनावर त्याचा काय परिणाम होत नाही.
सांगून काही करा ऐकत नाही. आधी माणसं त्याला भेटते ती पुन्हा जाताना म्हणते ती गावात ही नाही काय करत, आम्ही त्यालाच भेलू, पण हीच लय आगाव आहे.
<laughs> खतरनाक आहे डॉन आहे ना. बरं जायचं गहू कापायला.
एक ओळ राहिली, सकाळी एक ओळ कापली मी, तुम्ही काय आलाव ना, मी एक ओळ कापली. आता सगळ्यांनी जर घेतली तर मग काहीच राहणार नाही. तिकडची एक ओळ आणि इकडचं ते राहिलेलं काहीच राहत नाही. हा, उद्याच्याला करून घेऊ मग. उद्या संध्याकाळीच करावं लागेल गं ह्या टायमाला. हा चला मग.
ज्यावेळेस मी रानात चाललेली असते त्यावेळेस ह्यांना यायचं असतं, हे का नाही? गुरकत येते ते अजून माझ्या मागे एकमेकांना. चालू केली इकडं पात.
चला सगळ्यांनी या कामाला या.
काय गहू कापायचं झाल्यावर बोलवता का सगळ्यांना? आधी बोलवलं असतं तर गहू कापून तर झाला असता आपला.
खरं
<laughs> आईशय्या घेते मी.
झालं आता एवढी आपली शेवटची पात आहे.
तिकडं आहे ना माझं थोडं थोडं राहिलेलं.
तिकडं हिच्या पाती राहिल्या.
अहो बरीच माणसं लय हसली तुमच्या शब्दाला.
कुठल्या का
हागरी पात. <laughs>
तसं म्हणजे ही खेड्यातला शब्द आहे.
भाषाच आहे आपल्या इकडली अशी.
हा म्हणजे तुम्ही आता ही पात धरली, ही वळ धरली आणि ही जर निम्यातनं तुम्ही बास केलं तर तिला तसं म्हणायचं हागरी पात. आणि दुसऱ्या दिवशी कामाला जर लागलं माणूस तर त्या हागऱ्या पातीवर कोणी बसत नाही, नवीनच धरायचे, काम उरकत नाही असं म्हणणं असतं.
नाही, नवीनच धरायची का तर उरकत नाही म्हणते ती.
कारण तुम्ही कशाने सोडून गेलेला असता, कटाळा आलाय नको आज राहू द्या म्हणून ती पात सोडून गेलेला असता. म्हणजे तुमचं संकल्प तिथं थांबलेला असते. त्या तुम्ही परत तिथं जर आलाव त्या जाग्याला तर परत तुम्हाला आळू शिरतून तुम्हाला काम उरकत नाही, अशी ही म्हण आहे.
पुन्हा काम होत नाही.
आणि ह्या म्हणी खरे आहे त्या.
नाही खरं आहे, खरे आहे.
त्याच्यामुळं घरामध्ये का नाही नेहमी आनंदी राहावं माणसाने, तर घरामध्ये संकल्प चांगलं राहते. एका त्याच्या घरात उदास वाटतं, लय निगेटिव्हिटी वाटते, तर त्याच्यासाठी तुम्ही विचार, निगेटिव्हिटी म्हणजे दुसरं काय नसतं, तुम्ही जसं विचार करून घरातलं वातावरण तयार केलेलं असतं. तुम्ही आनंदी राहायला सारखा तर घरातलं वातावरण आनंदी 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 राहतं. असा आहे खेळ.
चला मी खालनं बसू.
थोडं थोड्या अंतरावर बसायचं आणि घ्यायचं पटापटा पटा.
बर चला.
टिळा आणला का
आणला किळा हिथंच होता.
गट्टू? बस आता, घे झोप, निवांत झोप आता एक.
बघा की कसा चाललाय.
हो हाय तुझ्याकडे लक्ष आहे माझं,
ती दोघांकडे बघतोय.
तुझं बी लक्ष राहू दे. डॉन आला का?
डॉन मग दोघं आले संगच, माघारी जाऊन आला परत.
ही स्तुती एकमेकाची स्तुती केली की लगेच दुसरं बी येतो. आमची स्तुती कोण करायची?
बरोबर आहे.
ह्यांना बी माणसासारख्या भावना आणि ह्यांना ह्यांच्या मनात बी ईर्ष्या असते बरं का.
लय लय लय
ईर्ष्या द्वेष ही माणसासारखंच असतं ह्यांच्या मनात बी.
आहे ना गट्ट्या. गट्ट्या इतकं नाही पण डॉनच्या लय आहे.
गट्ट्याला ईरस करतो डॉनची. ती डॉन जवळ येऊ दे की माझ्या, ती लगेच येणार डॉनला बघ तेवढं
नाही हो, ती तेवढी तेवढीच, त्याला फक्त मायाच पाहिजे असतं, बाकीच्या तिरशा करत नाही.
नाही करत.
उलट
खायला टाकलं त्याला जास्त, ह्याला बी टाकलं, ह्याचं खाऊन त्याच्याकडे जाणार बघ.
ती मुक प्राणी ह्यालाच म्हणते ती हो.
मग ती माणसं जाते ती तर ही तर जनावर होय.
हा मुख प्राणी आहेत. बरं चला, भाषण गोड वाटतंय, काम पडलंय पुढं, काढून घेऊया.
आणि आमची सूर्यफुलं <laughs> काढाय ठेवली नाही ते आम्हाला, पक्ष्यांनी रिकामी करून टाकले.
जाऊ दे, पोपटांना देवाने आपल्याला बुद्धी दिली, त्यांना खायला काहीच नव्हतं का काय कोणास ठाऊक यंदा लका मिठी देऊन होय
त्यांना खायसाठी झालं. ए थवाचा थवा येतोय हो, पणाशी कासली आणि हाय आता तर खाली करडीवर.
कुणाला गुरकते ते
तिकडे काहीतरी कागद का काय अडकलाय बघ वरी तालीवर पलीकडे, दिसत नाही ह्याच्यात पण त्याला गुरकते.
त्याच्यामुळं.
मी बसते ह्या इथनं हो, ह्या इथनं बसते, एवढं अंतर सोडते, इथनं बसते.
बसा बसा.
बाहेरपर्यंत खमंग कांदा भाजलेलाच वास यायला लागलाय. काय चाललंय? <laughs> सापडलं का शेंगदाणा? मला वाटलं गुळ शेंगदाणा खायचे तुला. घाम आला अरे, घाम आला किचन पुढं. करा करा, आम्हाला आहे का?
नाही, मीठ टाकून दे.
का तुला नाही जमत? एक चमचा टाक की.
घे की.
बरं. ती तिकडे गहू कापतात, आम्ही आलती गहू कापता कापता घरी काम होतं म्हणून. पण बापू इकडे बनवतोय पोहे ह्या टायमाला. हो पोहे खायचं का बापूनी बनवलेत का तिकडे आणायचे? बर बर. लांब गेला की अहो, औ लांब गेला की. धरा
आणलं का?
मग ही घ्या आधी, ही घ्या.
हे आमच्या लेकराचा नाद आहे. संध्याकाळी त्याला पोहे, त्याला ध्यान झालं का नाही चला.
<laughs>
आणि त्याला काय कोणी बनवायची गरज नाही, त्याची तीच बनवणार.
जमतात त्याला. आणि खाऊन सांगा कसं झालं ते पटकन.
चांगलं झालं असणार, त्यांनी बनवले म्हणल्यावर चांगलं होतं. बस की तुम्ही.
नाही तुमचं आधी ही घेऊ द्या की. त्या जायचं चांगलं लागणारच.
होय चांगलं झालं, त्याला बनवायचं समजेल. आपली हिवळ झाली आता, इकडचं सगळं झालं, आता तिकडं जायचं. तिकडं जाऊ वाटा नाही मला खरं तर म्हणलं तर बरं का, पण आता काढल्याशिवाय भाग नाही. आता दिवस मावळून गेला. गट्टू वाट बघून झोपला होता, माझा आवाज आला की उठला. गट्टू जायचं, चाललो तिकडं बरं का. ही धनुरा आदनमधनं आला, ह्याला काढावं लागेल. या गावाच्या रानात आपल्याला एकतर गायीनं वैरण करावी असं म्हणतोय मी, दुसरं काय करता आलं तर बघा. दाट धड पडलंय काढ आपलं, होईल आपलं बऱ्यापैकी गहू खायापुरता, काय अडचण नाही.
कडन येते का चालायला? ये ना, हे तर सगळं गहू पडलाय ना. जिथनं गहू नाही तिथनं जायचं आपल्याला. झालं, वातावरण शांत झालं आणि घेऊ आता, घेऊ आता काय. हा, मीच काढलंय ते बोरीचं झाड फुटून येतं, काटक कडने ना ट्रॅक्टर चालवा येत नाही, काय नाही काय नाही. तरी आपल्या बांधावर झाडं बऱ्यापैकी ते एक इथं दोन, इथं तीन, पलीकडे तिथं एक हसवाडाचं झाड मोठंच्या मोठं चार, इकडे घरापुढं सगळी नारळाची झाडं आहे ती, नारळाची जी चिकूची आहे ती, पेरूची आहे ती, चंदन आहे एक मस्तपैकी लावलेलं, चंदन बी मोठं झालं आहे. करायचं चालू कापायला?
मग काय.
करा करा. तर झाला आपला गहू कापून आता. ही शेवटची पेंडी ती कापते.
शेवटची पेंडी बघा, पडलंय म्हणून मागं ठेवलंय, मला जरा कापाय जमाना म्हणून शेवट मलाच कापायचं आलं.
आपापल्या ताटातलं खरकट शेवट आपल्याला काढावं लागतं का?
हाय, खरंच.
झालं आता उद्याच्याला गहू करून घेऊ. उद्या सकाळ सकाळ मला टेंभुर्णीला जायचं आहे, एक काम आहे, ते काम झालं की मग आपलं गहू घेऊ करून.